विधानसभा निवडणूक जसजशी जवळ येते तसतशी कर्जतमधून राजकीय घडामोडींना वेग येत आहे. राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांच्या तिकिटावरून होत असलेल्या चर्चा आणि घडामोडींकडे सध्या सर्व मतदारसंघाचे लक्ष लागलंय. सुधाकर घारे सुद्धा निवडणूक लढवण्यावर ठाम आहेत. महायुतीत असल्यामुळे तिकडे विद्यमान आमदार महेंद्र थोरवे यांची अडचण घारेंना आहे. अशातच सुधाकर घारे महाविकास आघाडीतून निवडणूक लढवणार अशा चर्चा सुरू झाल्यात. सुधाकर घारे ठाकरे गटाच्या व राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या नेत्यांना भेटून आपल्या उमेदवारीसाठी प्रयत्न करीत आहेत. दरम्यान महाविकास आघाडीमध्ये ही जागा ठाकरे गटाकडे आहे. ठाकरे गटाचे नितीन सावंत यांचं या जागेवर तिकीट जवळपास निश्चित मानलं जात आहे. हे तेच नितीन सावंत आहेत ज्यांनी शिवसेनेत मोठी फूट पडली त्यावेळी त्यांनी ठाकरेंना साथ दिली. शिवसेना फुटीनंतर अनेक नेते, कार्यकर्ते आमदार थोरवे यांच्या पाठीशी उभे राहिले. अशातच नितीन सावंत यांनी मात्र ठाकरेंना साथ देत आपली निष्ठा जपली. यानंतर ठाकरेंनी सुद्धा आपल्या निष्ठावान कार्यकर्त्याला बळ देत पक्ष संघटना मजबूत करण्याची जबाबदारी दिली. नितीन सावंत यांनी देखील संघटना मजबूत करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर मेहनत घेतली आणि त्यात ते यशस्वी देखील होताना दिसत आहेत. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत नितीन सावंत हेच उमेदवार असतील असा ठाम विश्वास ठाकरे गटाच्या नेत्यांना आहे. एकीकडे हे असं चित्र असताना दुसरीकडे राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे उमेदवारी मिळवण्यासाठी महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी शरद पवार गटाची तुतारी हातात घेणार अशा चर्चा सुरू झाल्यात. राष्ट्रवादी फुटीनंतर त्यांनी देखील तटकरेंसोबत जात अजितदादांना साथ दिली, पण आता मात्र त्यांची कोंडी होताना दिसते. कदाचित सुधाकर घारे यांनी पक्ष फुटीनंतर अजित पवार गटात न जाता शरद पवारांसोबत राहिले असते तर महाविकास आघाडीतून तेच प्रमुख दावेदार असते असं देखील आता महाविकास आघाडीचे नेतेच बोलत आहेत. पण आता पुलाखालून बरंच पाणी गेलंय. दरम्यान उद्धव ठाकरे व शरद पवार यांना पक्ष फुटीनंतर सोडून गेलेल्या आमदारांना कोणत्याही परिस्थितीत पाडायचं आहे. तसा प्रयत्न आमदार थोरवे यांना पाडण्यासाठी उद्धव ठाकरे करणारच. लोकसभेला मिळालेल्या मताधिक्यानं ते दाखवून दिलंयच. मात्र अशातच सुधाकर घारे यांनी तुतारी हातात घेतली आणि त्यांना राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून उमेदवारी देण्यात आली तर हे मात्र ठाकरे गटासाठी स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारल्यासारखंच म्हणावं लागेल. एकीकडे निवडणुकीसाठी मोर्चेबांधणी करायची आणि निवडणुकीच्या तोंडावर उमेदवार बदलून निवडणूक लढवायची हे मतदारांना आणि कार्यकर्त्यांना पटणार का हा देखील प्रश्न आहे. कारण ठाकरे गटाच्या अनेक नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना नितीन सावंतच आमदार व्हावे असं वाटतंय. त्यामुळे शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी होणारी लढाई शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादी अशी होईल. त्यात खरी शिवसेना कोणती हे मात्र समजायला वाव राहणार नाही. या लढाईत सुधाकर घारे निवडणूक जिंकतील किंवा हरतील. कदाचित जिंकले तर मात्र ठाकरे गटाचं काय? यानंतर ठाकरे गट कर्जत विधानसभेतून संपला असं समजायचं का? कारण शिवसेनेचा बालेकिल्ला असलेल्या या मतदारसंघात वर्चस्व शरद पवार गटाचं असणार आहे. नितीन सावंत यांनी मोठ्या मेहनतीनं उभा केलेल्या पक्षाचं भविष्य काय असणार? मग यानंतर नितीन सावंत आणि सुधाकर घारे यांच्यात वर्चस्वाची लढाई सुरू होणार का? हे देखील प्रश्न आता चर्चिले जात आहे. दरम्यान या सगळ्या जर तरच्या गोष्टी असल्या तरी विचार करण्यासारख्या आहेत आणि यामुळे कार्यकर्ते देखील संभ्रमात आहेत.
त्यामुळे उद्धव ठाकरे आपला पक्ष आणि आपली ताकद वाचवण्याची भूमिका घेणार की आमदार महेंद्र थोरवे यांना पाडण्याची भूमिका घेणार हे काही दिवसातच सर्वांच्या समोर येणार आहे. आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका.